हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे अस्तरच्या ब्लाऊजला गोट कसा लावायचा ते मी दाखवत आहे. तर इथे मी बघू शकता 1 इंचाची पायपिंग घेतलेली आहे आणि तिला एका साईडनं मी किनारी पाव इंचानं करून पूर्ण घेतलेली आहे. तर आता आपण पहिल्यांदा ही जी पट्टी आहे ती सवच्या बाजूवरती वरती ठेवायची आहे आणि पट्टी जी आहे ती उलट्या बाजूला ठेवायची आहे. तर इथे बघू शकता मी इथे पाव इंच शिलाई घालवणार आहे. आता बरोबर पूर्ण राऊंडअपला पाव इंच शिलाई आपल्याला घालवायची आहे. थोडासा कॅमेरा माझा लांब होता त्याच्यामुळे ह्यातून ओळखून येणार. नेक्स्ट टाईम मी व्हिडिओ बनवील त्यावेळेला किती शिलाई वगैरे घालवायची ह्याची संपूर्ण माहिती देईल. तर इथे बघू शकता पाव इंचाने आपल्याला शिलाई घालवायची आहे संपूर्ण पूर्ण राऊंडअप. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आणखीन काय माहिती हवी असेल तर नक्की सांगा. तर आपण लवकरच येत्या 1 जुलैपासून आपले शिवण क्लासेस यूट्यूब चॅनेलवरती मी चालू करणार आहे. बेसिक सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तर इथे बघू शकता मी पूर्ण राऊंडअप शिलाई घालत आणलेली आहे. आपल्या ब्लाऊजचा जो गोल राऊंडअप असतो त्याला, तर तुम्ही मागल्या जो गळा असतो तो पलटू पण शकता. अस्तरच्या ब्लाऊजचा काही एवढा प्रॉब्लेम येत नाही, पण कुणाकुणाला गोट आवडतो. तर माझे हे जे कस्टमर आहे ह्यांनी सांगितलेले की मला गोटच हवा आहे, गळा पलटू वगैरे काही नको. तर मी इथे त्यांच्या ब्लाऊजला हा गोट पट्टी ब्लाऊज पिसाची जी वरची असत्या ती लावलेली आहे. अस्तर जर परफेक्ट मॅचिंग असेल तर तुम्ही अस्तरचीही लावू शकता, ती पण छान दिसते. त्यानंतर इथे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. जे राऊंडअपमध्ये गोलमध्ये असतात ते राऊंडअपमध्ये कट करून व्यवस्थित घ्यायचं आहे. इथं कट जे देतो आपण ते शिलाईच्या आतूनच द्यायचे आहेत, कारण शिलाई जर कट झाली तर आपला जो गोट आहे तो उसवू शकतो. तर तो शिलाईच्या आत जे आपण पाव इंच शिलाई मारल्या त्याच्या आतमध्ये जे कट आहेत ते छोटे छोटे कट द्यायचे गोल राऊंडअपला पूर्ण. आणि जो काही धागा वगैरे असतो एक्स्ट्रा तर तो कापून टाकायचा किंवा एक्स्ट्रा जे इकडे तिकडे झालेले असतात भाग ज्या वेळेला, पण शक्यतो आपला गोट जो आहे एकच म्हणजे लाईनमध्ये आला पाहिजे. गोटचं कापड आणि जे ब्लाऊजचं कापड असतं जे दोन्ही धरून आपण शिलाई काम करतो तर ते व्यवस्थित आलं पाहिजे. त्यानंतर इथे दुमड घालून मी गोटचं इथे हे दाखवलेलं आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने एक घातल्यानंतर दुसरी घालून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला बरोबर गोटच्या किंचीमध्ये शिलाई करायची आहे. इथं व्यवस्थित पद्धतीने. तर तुम्हाला आणखीन काय माहिती हवी असेल गोटबद्दल वगैरे तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. जे काही कापड एक्स्ट्रा असतं तर आपण ते हे करायचं आहे, कट करून घालायचं आहे. तर इथे बघू शकता मी खेचून धरल्याने कशा पद्धतीने इथे हे करत आहे. जे एक्स्ट्रा कापड आहे बघा ते मी कट केलेलं आहे. आतमध्ये आपल्याला जे आपण पाव इंच शिलाई केलेली असते ते आतमध्ये कापडाच्या हे करायचे असत्या, होल्ड करायचे असत्या, म्हणजे जेणेकरून आपला गोट फिनिशिंग वगैरे छान येतं. तर इथे मी बघा होल्ड करत आहे कापड. तशा पद्धतीने तुम्हालाही होल्ड करायचं आहे. एक घडी घातल्यानंतर दुसरी घडी घातल्यानंतर आपल्याला शिलाई करायची आहे अशा पद्धतीने. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्यानंतर इथे बघू शकता मी जसा राऊंडअप गोल आहे तसं तसं तिथे पण आपल्याला गोट ज्यावेळेला करतो नवीन असतो त्यावेळेला समजत नाही, तर गोल राऊंडअपमध्येच आपल्याला गोट करून घ्यायचा, डायरेक्ट असा करून घ्यायचा नाही जेणेकरून गोल दिसत नाही. मग इथे बघू शकता किती सुंदर आणि छान अशी पायपिंग झालेली आहे. पुढील पण तुम्ही भाग बघू शकता एकदम गोल आकार आलेला आहे. असा तुमचा पण गोल आकार आला पाहिजे. Thank you.